नमस्कार मंडळी, नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि आता आपल्या ट्रिपचं सुरुवात झालेली आहे. जेवढा प्रवासाचा ब्लॉग येतो मागे आपण टाकलेला होता आणि हा नवीन ब्लॉग म्हणजे पूर्ण नेपाळ ट्रिप जी इथं करणार आहे ती या ब्लॉगपासून सुरुवात करेल, कारण त्याच्यात जर टाकला तर तो ब्लॉग खूप मोठा होतो, कोणी बघत नाही आणि छोटे छोटे ब्लॉग असल्यावर जरा बघायला पण मजा येते. आता इथं टी व्ही वगैरे लावलेली आहे आणि पोखलामध्ये तुमचं माझ्या सकट तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. बघा पोखला सिटी किती सुंदर आहे नेपाळमधली. आत्ता जस्ट पोहोचलो आम्ही इथे. बघा ना किती सुंदर सिटी आहे. बघा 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 कसा कार्यक्रम चालू आहे इकडं. हा आहे का यांना? मस्त सिटी एकदम पोखला, आवडली मला. यांची बाल्कनी तर बघा ना कशी एक नंबर. आम्ही आमच्या भारताकडनं एवढाच शिकलो, पार टिटवाला कुठपर्यंत गेलो, टिटवाला मुंबई पत गेलो तरी बाल्कनीत आमच्या कपडेच वाळत टाकलेले असतात. हा काय झाला विक्रम?
Face wash face wash बरा झाला इथून इथून शूटिंग निघाले आगाला बसलो.
हा विक्रम बघा बाथरूम मध्ये पण आहे. नाही नाही तेवढा वाईट नाही मी. ऐक विक्रम, फेस वॉश तिथं ना त्या थांब तिथं ते ए येऊ नको देऊ ना, थांब थांब येऊ नको देऊ, येऊ कुठं देतोयस?
हे घे. राहू दे ना.
अरे पण येऊ आपला आहे ना.
अरे मोठी शाळा आहे, इथून शूटिंग निघाल.
अरे ऐक ना, तर तिथं तीन ट्यूब हे बघ, ते बघ त्या तिथं तीन ट्यूब ठेवल्यात ना, त्याच्यात नाव लिहिलंय एक बॉडी वॉश एक फेस वॉश. आणि लोक एवढे चांगले आहेत ना नेपाळची, आई शपथ तुम्हाला सांगतो, आम्ही पैसे इथं ट्रान्सलेशन करायला गेलो, त्यांनी आम्हाला हजारचे सोळाशे रुपये दिले. म्हणजे एवढा मोठा मन आहे माणसांचा. हा आता बघा, ए खोल रे मित्रा बाथरूमचा दरवाजा खोल. बघा ना. हा आता ही विकीची चप्पल आहे, ही माझी आहे, ही या मुलाची आहे, तरी इथं त्यांनी बाथरूमला जायला चप्पल ठेवले आणि तीच मी आता बॅगेत टाकून नेणार आहे. एवढा मोठा मन आहे माणसांचा. आणि हे बघा आता आमच्या आधी कोणतरी राहून गेले असतील, त्यांनी बघा ना आमच्यासाठी काय ठेवलंय खुशाल.
होय, त्यांनी नाही ठेवला, यांनी ठेवलं, हॉटेलवाल्यांचं आहे, नाव आहे त्याच्यावर.
मग कोलगेट कोलगेट आणि ब्रश पण ठेवलाय, म्हणजे त्यांनी वापरलेला असो कसा पण असो विचार केला आमचा. म्हणजे या, या देशातला माणूस पुढच्या माणसाचा विचार करतो, खूप चांगल्या पद्धतीने वागतो. आणि welcome to Pokhara. बघा किती छान सुंदर रूम भेटले आज आम्हाला. हे बघा भिंतीवर नक्षा बघा, यांचे कंदील बघा. हा बघा ना किती छान लोक घेतली आहे बघा. हा टावेल मी ठेवलाय, सॉरी. आणि हे बघा आता रूम, एक नंबर रूम भेटले, फुल पैसा वसूल आहे मित्रांनो. आणि तुम्ही सुद्धा एकदा अवश्य नेपाळची ट्रिप करा, स्वस्तात मस्त आहे, एक नंबर ट्रिप.
सुपरस्टार सिंगर कल रात आठ बजे।
बघा ना, त्यांनी आम्हाला हे पण ठेवलं इथं. काय लिहिलंय माहिती आहे का? आपल्या इथं ढोकला असतो, यांनी टोकला गोल्ड लिप ठेवले. इंग्लिश ब्रेकफास्ट म्हणजे इंग्रजीतून काय असेल त्याच्यात आपल्याला नाही माहीत. मस्त ठेवल्यात सगळ्या वस्तू. हा बघा ना, हा टिश्यूचा भांडा पण बघा किती छान आहे. आणि त्यांनी सांगितलं आहे इथं का तुम्ही कोणत्याही प्रकारचं व्यसन, अहो इथं काडी, इथं सुपारीच्या कांडाचं व्यसन नाही पोरांना. हा हा बघा जेवायला काय काय मेन्यू आहे आज.
पोराला चांगली आपली.
सिद्धू सिद्धू बोला. सिद्धू जायचंय ना आपल्याला.
कुठं मग हे वरण भात आहे, चपाती आहे, मिक्स व्हेज भाजी आणि वांग्याची भाजी, कांदा, लिंबू, मिरची, गाजर आणि लोणचा, पापड आणि पनीरची भाजी आहे, ती मी घेतली नाही.
वांग्याची भाजी, भाजी एक पनीरची, एक पनीरची भाजी, पनीरची भाजी. हे डाळ आहे, डाळ. स्वीट मध्ये काय नाही दिलं.
वरण म्हणजे डाळ बोललो ना हो मी. कसा खाताडा इथं वायरिंगचा फिट.
मग ते सगळीकडे आहे.
आणि आता जेवलोय पोट भरून आणि निघालो आम्ही शॉपिंगला. कुठला मार्केट आहे रे दादा हो?
पोखरा.
हा, पोखरा मार्केटला. मॅग्नेट, अगरबत्त्या आहेत,
अरे ते चिपकत पण नाही.
व्हेजिटेबल मसाले पण घ्या तुम्ही.
आणि इकडं बरं आहे. पर्स केला.
कलाकारी आहे, एक नंबर आहे बघा. कॅनव्हासवर काढलेले आहेत. एक नंबर स्टुडिओ आहे हा. बाजूचा पण स्टुडिओ छान होता, पण त्यात फोटो अवेलेबल नव्हते. कसा नसतो विकी, कसा पकडला मला दाखव नीट, पकड खालचा हात.
हँडमेड नहीं ना, लेकिन हैंडमेड है. क्या प्राइस इसका?
अजून आवाज चालू आहे, येतोय का तुला?
साबण आहे त्याच्यामध्ये.
अरे
लय लवकर समजलं.
विकी, कसा आहे तो विषय? हे बघ.
हे घेणार मी.
एक फ्रीज मॅग्नेट घेतला, एक झेंडा घेतला लावायचा. आणि या डायऱ्या मला खूप आवडल्यात, हँडमेड डायऱ्या आहेत, नेपाळ हँडमेड डायरी. पिशवी पण यांची एकशे चाळीस रुपयाला आहे बाबा. एकशे चाळीस म्हणजे आपली असेल पन्नास तीस चाळीस रुपयाला असेल. गणपती बाप्पाची घ्यावी. त्या पण एकदम छान आहे. पॅकेटमध्ये तरी पूर्ण सुगंध बाहेर दरवळतो. एकशे वीस रुपये. बेल वगैरे, बेल किचन टांग टांग. ठीक आहे, हातापासून बनवलेला जाड कागद आहे.
त्याच्यात लिफाफा आहे आतमध्ये.
हा, पत्रव्यवहार करण्यासाठी असेल ते. तीनशे साठ झाले, पाचशे नोट दिले.
वन फोर्टी रिटर्न आएगा.
एकशे चाळीस रुपये दणक्यात रिटर्न देणार. कुकरी, कुकरी बघा ना ही कशी आहे. वाईन शॉप आहे, एक नंबर आहे इथं दिसतोय मला. आणि त्यांनी डिझाईन बघा कशी बनवली कुकरी. बाई काय विचार आहे <laughs> ना तुम्हीच. या नेपाळवाल्यांचा माझ्यावर किती प्रेम आहे. सिद्धार्थ हॉटेल, सिद्धार्थ बँक, हा एटीएम बघा आता. जरा जरा इथं जरा असं
हा, माहित नाही का तुला?
बघा ना काय नाव आहे, चेली तकाली. हा बघा किती सुंदर नाव आहे दुकानाचा, तकाली माया. एकदम स्वच्छ देश आहे, अजिबात म्हणजे अजिबात कुठं कचरा नाहीये. एक गाणं होऊन जाऊ दे, विकी दादाचे हल्दीला.
यांची गाणी पण पक्की इमोशनल वाली आहेत बघा ना. आता तुम्हीच बघा, या साई मामाच्या मागे जे बसलेत ना, साई साई मामाच्या मागे जे बसलेत ना, ते गल्यात गला घालून रडतात. एवढा इमोशनल गाणं आहे ह्यो. गाईज, टेक्नॉलॉजी इथं काहीच अं, वस्तू संग्रह नाही आपल्याकडं ना. आपल्या इथं अं, वातावरण एकदम हे असल्यामुळं, इथं बर्फाचं असल्यामुळं आपल्या काय अंगवस्त्रे आपली सुकत नाही आहेत. त्याच्यामुळं मी आता जुगाड करतो. मग तू काय बोलली त्याला? मंडळी, अं, आता थोडी जेवण वगैरे केलेलं आहे आणि आता विश्रांतीची वेळ झालेली आहे. तर पोखरा शॉपिंगचा ब्लॉग आपला दुसऱ्या पार्टमध्ये असणार आहे, कारण एवढा पार्ट जर मोठा केला तर जास्त मजा राहत नाही ब्लॉगला. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर आमचे ब्लॉग तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि पुढच्या ब्लॉगला waiting करा, लवकरच येणार आहे.
आणि लव you आणि लव यू सगळ्यांसाठी.
बाय.